नमस्कार शेतकरी बंधूंनो, पालवी ॲग्रिको मधून मी मोनिका. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत 3 सप्टेंबर रोजी घेण्यात आलेल्या GST परिषदेमधील शेतीविषयक निर्णयाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी. दररोज कष्ट करून आपली शेती चालवणाऱ्या बळीराजाला अखेर सुखाचे दिवस पाहायला मिळणार आहेत. शेतकऱ्यांसाठी ही आनंदाची बातमी GST परिषदेत घेण्यात आलेल्या नव्या निर्णयामुळे संभव झाली आहे. सध्याच्या GST परिषदेच्या निर्णयानुसार शेतीसाठी लागणाऱ्या अवजारे, कीटकनाशके, फवारणी पंप, ठिबक सिंचन यंत्रणा, सूक्ष्म अन्नद्रव्ये आणि इतर शेती निगडीत वस्तूंवरील कर फक्त 5% GSTच्या स्लॅबमध्ये आणण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा देखील मिळणार असून हे नियम 22 सप्टेंबर पासून लागू होणार आहेत. जागतिक बाजारभावांच्या झपाट्याने घसरणाऱ्या परिस्थितीमध्ये आणि पिकांसाठी लागणाऱ्या वस्तूंवरील वाढत्या GST मुळे शेतकऱ्यांच्या खिशाला मोठा ताण बसत होता. यामुळे शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात देखील मोठी वाढ होत होती आणि शेतकऱ्यांना अनेकदा उत्पादन वाढवण्याच्या प्रयत्नांमध्ये अडचणी देखील येत होत्या. याच पार्श्वभूमीवरती GST परिषदेमध्ये 12% आणि 28% स्लॅब रद्द करून फक्त 5% आणि 18%चा स्लॅब ठेवण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. संपूर्ण प्रक्रियेची सुरुवात स्वतंत्र दिनाच्या भाषणातून मिळालेल्या संकेतानुसार देखील झाली होतीच. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्टच्या भाषणामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी आर्थिक निर्णय घेण्याची कल्पना दिली होती. त्यानंतर 3 सप्टेंबर रोजी झालेल्या GST परिषदेत शेतीसाठी दररोज वापरण्यात येणाऱ्या वस्तूंवरील कराबाबत अंतिम निर्णय घेण्यात आला. यामुळे ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे टायर्स, कीटकनाशके, फवारणी पंप, ठिबक सिंचन यंत्रणा, सूक्ष्म अन्नद्रव्ये, शेती मशागत यंत्रे, कापणी आणि मळणी यंत्रासह इतर महत्त्वाच्या उपकरणांवर 5% GST लागू होणार आहे. ही सुधारित GST प्रणाली शेतकऱ्यांसाठी केवळ आर्थिक दिलासा नाही, तर शेतीसाठी लागणाऱ्या वस्तू सहज आणि किफायतशीरपणे उपलब्ध करण्यास मदत होणार आहे. यामुळे शेतकरी कमी खर्चात पिकांची योग्य काळजी देखील घेऊ शकतील, उत्पादन वाढू शकतील. यामुळेच शेती अधिक फायदेशीर होण्यास मदत होणार आहे. मागील काही वर्षांचा जर आढावा घेतला तर 2021 मध्ये या विषयावर चर्चा झाली होती, मात्र निर्णय घेण्यात अडथळे येत होते. मात्र यावेळी एकमत साधून शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना विश्वास आणि आर्थिक सुरक्षा दोन्ही मिळणार आहे. एकूणच काय तर हा निर्णय शेतकऱ्यांच्या मेहनतीला न्याय देणारा आणि त्यांच्या रोजच्या कष्टांना योग्य आर्थिक पाठबळ देणारा ठरणार आहे. शेतीसाठी लागणाऱ्या आवश्यक वस्तूंवरील 5% GST हे शेतकऱ्यांसाठी एक मोठे दिलासादायक पाऊल ठरणार आहे. यामुळे शेतकरी आता अधिक आत्मविश्वासाने शेती करू शकतील आणि आपल्या पिकांचा दर्जा व उत्पादन दोन्ही देखील वाढवू शकतील. तर शेतकरी बंधूंनो, यावरती तुमचे काय मत आहे? घेतला गेला निर्णय आपल्यासाठी किती फायद्याचा ठरेल? आपले मत कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.